ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. Amchi Mati Amchi Manse या कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारत देशामध्ये शेतीला पूरक म्हणून पशुपालन हा जोडधंदा केला जातो. जे पशुपालक पशुपालन करतात त्यांना असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये पशूंचे आजार, त्याच्यावरच्या उपाययोजना, लसीकरण या असंख्य विषयांची माहिती या पशुपालकांना असणं गरजेचं आहे. या संदर्भातच आज आपण माहिती पाहणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आपण जाणून घेऊया, पावसाळ्यातील पशुधनाचे आजार आणि नियंत्रण. आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर भगतसिंह कदम सर, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, पशुसंवर्धन आयुक्तालय, औंध, पुणे. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, आता सध्या पावसाळा सुरू आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण हवामान बदलाविषयी माहिती जाणून घेऊया. तर हवामान बदलामुळं ज्या पशूंच्या आरोग्यावरती कोणता परिणाम होतो?
गेले काही वर्ष आपण पाहिलं तर जो पावसाळा आहे, आपला पारंपरिक पावसाळा आहे, त्याच्या स्वरूपामध्ये बदल झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होते तर काही ठिकाणी दुष्काळ पडत असतो. हा पडणारा जो पाऊस आहे तो पण कालावधी जो आहे त्याचाही आपल्याला निश्चित भरोसा देता येत नाही. तर यामुळं पशुपालनावरही त्याचा विपरीत परिणाम होत आहे. विशेषतः अशा परिस्थितीमुळं जनावरांचा चारा आहे त्याच्या चाऱ्याच्या प्रतीवर परिणाम होत असतो. एकदा का त्याच्या चाऱ्याच्या प्रतीवर परिणाम झाला की त्याची रोग प्रतिकारक शक्ती कमी होते, ते विविध आजारांना बळी पडतात. त्यांचं पुरेसं पोषण न झाल्यामुळं त्यांचं जे उत्पादन आहे, जसं की आपल्याला दूध आहे, अंडी आहेत, मांस आहे, ह्या उत्पादनावर विपरीत परिणाम होत असतो.
बरोबर. आता पावसाळ्यामध्ये जनावरांना होणारे आजार कोणकोणते आहेत?
पावसाळ्यामध्ये आपण पाहिलं तर पशुमधील गटसर पाणी फऱ्या तसेच लंपी चर्मरोग आणि शेळ्या मेंढ्यातील आंत्रविषार हे आजार प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळत असतात.
आता शेतकरी बंधू भगिनींनी पावसाळ्यापूर्वी पशूंच्या चाऱ्यांच्या बाबतीत किंवा जो निवारा आहे किंवा पाणी आहे याची काय पूर्वतयारी केली पाहिजे?
पावसाळा येण्यापूर्वीच पशुपालकाने पूर्वतयारी अगोदर साधारण 1 महिना सुरू केली पाहिजे. आपला जो पशूंचा निवारा आहे तो आपल्या पशुधनाच्या संख्येला पुरेसा आहे का हे त्यांना पाहिलं पाहिजे. तो जर नसेल तर त्यांना त्या ठिकाणी त्याप्रमाणे त्याची व्यवस्था केली पाहिजे. मूळतः गोट्याची जागा जी आहे ती आपण निवडताना जे पूरपट्ट्यात न येतील किंवा नदी नाल्याच्या काठी नसलेल्या जनावरांचा गोठा त्या ठिकाणी आपण बांधला पाहिजे, कारण हा जनावरांचा गोठा हा कोरडा राहिला पाहिजे. त्यानंतर गोट्याच्या बाजूला जे आहे त्या आजूबाजूला जर झाड एखादं असेल की ज्याच्या फांद्या गोट्यावर पडून त्या ठिकाणी पशुधनाची हानी होण्याची शक्यता आहे तर असं आपण त्या झाडाच्या फांद्या वगैरे तोडल्या पाहिजेत. आजूबाजूला जर गवत असेल, उंदराची बिळं, घुशीची बिळं असतील तर ते बुजवले पाहिजे. आपला जर गोठा जर दगड मातीचा असेल त्या ठिकाणी आपण त्याला बंदिस्त करून चांगल्या पद्धतीनं तो पावसाळ्यात पडणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. जे गोट्याचं छत आहे त्यामधून बऱ्याच वेळा पाणी गळत असतं आणि हे पाणी गळत असल्यामुळं गोठा ओला होऊन पुढच्या समस्या निर्माण होत असतात. त्यामुळे जर आपण हे जे छताची गळती आहे ते स्थानिक साहित्य वापरून आपण त्या ठिकाणी गळती थांबवली पाहिजे. आपला गोठा जर बांधीव स्वरूपाचा असेल तर त्याला आतून बाहेरून आपण चुन्याचा रंग दिला पाहिजे. गोठा जो आहे तो पूर्णपणे कोरडा राहिला पाहिजे, कारण बहुतांश वेळ जनावर जर गोठा कोरडा नसेल तर उभा राहत असते आणि जनावर जर उभं राहत असेल तर त्याचं रवंथ होणार नाही आणि रवंथ नाही झालं तर अन्नपचन होणार नाही, त्यामुळं परत त्याच्या उत्पादनावर विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळं गोठा जो आहे आपला तो कोरडा राहिला पाहिजे. यासाठी जर काय आपल्याकडं वाया गेलेला चारा असेल, भाताचे काड असतील, गव्हाचे काड असतील, या ठिकाणी आपण ते जमिनीवर पसरून त्या ठिकाणी तो गोठा कोरडा ठेवला पाहिजे. बऱ्याच वेळा वाऱ्याच्या झोतामुळे बऱ्याचशा अख्खं छप्परसुद्धा आपण उडून गेल्याचे उदाहरणं पाहायला मिळतात.
बरोबर.
तर त्यामुळे ते आपण त्या स्वरूपाचं आपला जो गोठा आहे तो पुरेसा व्यवस्थित बांधला पाहिजे.
आता हे झालं गोठ्याविषयी किंवा निवाऱ्याविषयी, तर चाऱ्याच्या बाबतीत कोणत्या प्रकारची पूर्वतयारी केली पाहिजे?
चाऱ्याच्या बाबतीत पाहाल आपण तर जनावराला जर एखाद्या पशुपालकाकडे 5 जनावरं असतील तर त्यांना लागणारा कोरडा चारा जो आहे तो साधारणतः रोज 50 किलोपर्यंत त्याला कोरडा चारा लागतो की ज्याला आपण कडबा म्हणतो. तर असा हा 4 महिने असा पुरेसा म्हणजे सुमारे 6 टन त्यांना कोरडा चाराची साठवणूक केली पाहिजे. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो की आजूबाजूला गवत आहे, पावसामुळे भरभर वाढायला लागत असतं. बरेचसे पशुपालक तेच गवत आणून कापून घालत असतात. यामुळं काय होतं की त्या गवतामध्ये अनेक विषारी वनस्पतीसुद्धा वाढलेल्या असतात, तर त्यामुळे जनावरांमध्ये विषबाधा होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
हे जर गवत भरभर वाढत असेल तर त्याच्यात HCN किंवा नायट्रेटसारखे घटक जे असतात ते जास्त प्रमाणात असतात. हे जर पशूंच्या खाण्यामध्ये आले तर पशूंचा त्या ठिकाणी तत्काळ मृत्यूसुद्धा होऊ शकत असतो. त्यामुळं आपण हे जे भरभर वाढलेलं गवत आहे पावसाळ्याच्या सुरुवातीला हे आपण त्या ठिकाणी पशूंना आपण दिलं नाही पाहिजे. त्यानंतर जर चरायला आपण सोडत असेल तर आपण साधारणतः 9-10 नंतर जे वातावरणातील हवेचं आर्द्रतेचं प्रमाण कमी झाल्यानंतर त्यांना सोडलं पाहिजे. त्यानंतर हिरवा चारा जो आहे तो देताना बऱ्याच वेळा पशुपालकांना पावसाळ्यामध्ये तो शेतातून कापून आणणं, वाहनातून आणणं, परत तो जनावरांना देणं यामध्ये खूप त्यांचं श्रम वाया जात असतं. त्यामुळे त्यांनी मुरघास तंत्रज्ञान जे आहे, मुरघास जर त्यांनी तयार करून आणून साठवून ते जर पशूंना दिलं तर निश्चितपणे ते त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं फायदा होऊ शकतो, त्यांना दूध उत्पादनातही वाढ होऊ शकतो आणि त्यांचे श्रमही वाचू शकत असतात. जर ओला चारा आहे तो एकदम आपण जास्त प्रमाणात दिला तर सुरुवातीला त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे जनावरांना हगवणसुद्धा लागू शकते आणि त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणामसुद्धा होऊ शकत असतं.
बरोबर.
त्यामुळे चारा देताना आपण त्याचं सुयोग्य व्यवस्थापन, ओला आणि सुका चारा असं मिश्रण करून त्या ठिकाणी दिला पाहिजे.
आता हे झालं चारा आणि निवारा याविषयी. आता पशूंच्या आरोग्याविषयी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे?
पशूंचं आरोग्य पावसाळ्यापूर्वी जर आपल्याला चांगलं ठेवायचं असेल तर सुरुवातीला आपण त्यांचं जंत निर्मूलन केलं. बऱ्याच वेळा पशुपालक काय करतात की स्वतःच जंतनाशक पशूंना देत असतात, तर वारंवार एकाच प्रकारचं जंतनाशक आपण वापरलं तर त्याचा परिणाम पशुवर हा कमी होत असतो. त्यामुळे आपण पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं त्याच्या वजनाच्या योग्य प्रमाणात त्याला जंतनाशक आलटून पालटून दिलं पाहिजे की ज्या योग्य ते प्रभावी राहील. यानंतर जनावरांचं व्यवस्थापन चांगलं केलं पाहिजे आणि ज्या लसीकरण आहे वेळोवेळी ते लसीकरण आपण त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे.
आता घटसर्प हा जनावरांमधला रोग आहे, तर या रोगाविषयी कुठला प्रतिबंध पाळले पाहिजेत किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे?
घटसर्प किंवा ज्याला आपण गळाघोटू आजार म्हणतो हा एक पावसाळ्याच्या सुरुवातीस आढळणारा जीवघेणा आजार आहे आणि प्रामुख्यानं तो म्हैशी गायींना होत असतो. वराह शेळ्या मेंढ्यामध्ये सुद्धा त्याचा प्रादुर्भाव आढळून येत असतो. बऱ्याच वेळा काय होतं की हा जो जीवाणू आहे तो त्याच्या शरीरामध्ये अगोदरपासून श्वासनलिकेमध्ये असतो, पण जनावरांची ज्यावेळी पावसाळ्यातील ताणामुळं रोगप्रतिकारक शक्ती कमी होते किंवा दूषित चारा त्याच्या खाण्यात आला असेल, गढूळ पाणी पिण्यात आलं असेल तर हे जंतू त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी तो फुफ्फुसामध्ये त्याची वाढ होऊन हा रोगजंतू त्या ठिकाणी परिणाम करतो. घशाला सूज येते, डोळे लाल होतात, जनावर थरथर कापतात आणि काही वेळा उपचार करण्यापूर्वीसुद्धा त्यांचा मृत्यू होत असतो. त्यामुळं घटसर्प हा एक जीवघेणा आजार आहे. आपल्याला उपचार करायला संधी मिळत नसल्यामुळं आपण प्रतिबंधात्मक लसीकरण आहे ते या ठिकाणी सर्व जनावरांचं करून घेतलं पाहिजे.
आता फऱ्या किंवा एक टांग्या याची जी बाधा आहे ती कोणत्या जनावरांना होते?
फऱ्यासुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये वारंवार आढळणारा एक जीवाणूजन्य आजार आहे. हा क्लॉस्ट्रिडियम प्रकारच्या जंतूमुळे होतो आणि विशेषतः जी वासरं लहान 6 महिन्याचे आहेत ते 2 वर्षापर्यंतचे लहान वासरं जे आहेत धष्टपुष्ट आहेत अशा प्रकारच्या जनावरांमध्ये याचं प्रमाण जास्त असते. यामध्ये प्रामुख्यानं गाय वर्गामध्ये याची बाधा होते.
परत एकदा दूषित पाणी, दूषित चाऱ्याद्वारे हे जंतू शरीरात प्रवेश करतात, मांसपेशीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी त्यांची वाढ होते आणि ती वाढ झाली की त्या ठिकाणी एक प्रकारची हवा तयार होते ज्याला आपण गॅस म्हणतो आणि त्या ठिकाणी असे पायाला सूज येते आणि ही सूज आपण दाबली तर त्या ठिकाणी चरचर असा आवाज येतो.
बरोबर.
मग असे पशुसुद्धा आपल्याला शेतीच्या कामासाठी नंतर उपयोग होत नाहीत. त्यासाठी त्याला आपण पेनिसिलिन वगैरेचा उपचार करून त्या जखमेवर चिरफाड करून त्या ठिकाणी औषधोपचार करू शकतो, पण हे जनावर आपल्याला त्या ठिकाणी नंतर अनुत्पादकच राहत असतं.
आमची माती आमची माणसं.
चर्मरोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होतो, तर हा चर्मरोग कशामुळे होतो?
चर्मरोग हा एक विषाणूजन्य आहे. जसं आपल्याला शेळ्या मेंढ्याचा देवी असतो किंवा माणसातला देवी असतो, तर ह्या देवी वर्गातल्या विषाणूपासून हा लंपी चर्मरोग होत असतो. याचा प्रसार जास्त प्रामुख्यानं जो आहे तो गोचीड, गोमाशे, माशा, डास यांच्या चावण्यामुळे होतो किंवा बाधित जनावरांच्या जास्त संपर्कामध्ये आले, नजीकचा संपर्क आला तरीसुद्धा त्यांना होत असतो. ह्या आजारामध्ये काय होतं की 1 ते 5 सेंटीमीटरच्या गाठी अंगावर उठतात. काही वेळा गाठी ह्या कातड्यापुरत्या मर्यादित असतात, पण काही वेळा त्या खोलवर जातात, अगदी मांसापर्यंत सुद्धा जातात किंवा आतल्या अवयवांसुद्धा अशा गाठी येतात. सन 21-22 पासून या रोगाला महाराष्ट्रात सुरुवात झाली. सुरुवातीला काही वर्ष किंवा काही दिवस यामुळे आपल्या राज्यामध्ये मृत्यू आढळला नाही, पण 22-23 साधारणतः 37,000 जनावरांचा या ठिकाणी मृत्यू लंपी चर्मरोगामुळे झाला होता. त्यामुळे या रोगाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आपण आता जे आपल्याकडं मोहीम सुरू आहे लंपी चर्मरोगामध्ये, साधारणतः आपण 1 कोटी पशुधनासाठी लंपी चर्म रोग लसीकरण जे आहे त्या ठिकाणी प्रत्येक पशुवैद्यकीय संस्थेला पोच केलेला आहे आणि त्या ठिकाणी पावसाळ्यापूर्व लसीकरण मोहीम सुरू झाली असून सुमारे 80 ते 90 लाख पशुधनास याचं लसीकरण गेलेलं आहे. त्यामुळे लसीकरणाद्वारेच ह्या आजाराचा नियंत्रण होत असल्यामुळं आपण लंपी चर्मरोगाचं वासरांना आणि गायींना लसीकरण करून घेतलं पाहिजे.
बरोबर. सर, सध्या पावसाळा सुरू आहे आणि खूप सगळ्या शेळ्या मेंढ्याचं स्थलांतर हे मेंढपाळ करत असतात, तर या मेंढपाळाने कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
महाराष्ट्रामध्ये जसं पावसाचं प्रमाण वाढत जाईल तसं पश्चिम घाटापासून किंवा जिथं पावसाचं प्रमाण जास्त आहे त्या भागातून कमी पावसाच्या प्रदेशामध्ये मेंढ्यांचं, शेळ्यांचं मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत असतं. या मेंढ्या स्थलांतर करत असताना त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यांना पुरेसं चांगलं पाणी प्यायला मिळत नाही, चारा मिळत नाही आणि वारंवार ते प्रवास करत असतात. यामुळे त्यांच्या शरीरावर ताण येत असतो आणि अशाच वेळी जर नुकतंच वाढलेलं गवत त्यांनी खाल्लं तर त्या ठिकाणी हे गवत खाल्लेलं जे आहे त्या ठिकाणी क्लॉस्ट्रिडियम नावाचे जीवजंतू त्या ठिकाणी आतड्यामध्ये वाढतात आणि त्याच्यामधून झालेलं जे विष आहे ते त्याच्या मेंदूपर्यंत पोचून ह्या शेळ्या मेंढ्या गरगर फिरून किंवा उड्या मारून तत्काळ त्यांचा मृत्यू होत असतो. असा हा आंत्रविषार हा एक जीवाणूजन्य भयानक आजार आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा प्रतिबंध करण्यासाठी सर्व मेंढपाळ बंधूंनी पावसाळ्याच्या अगोदर या लसीच्या 2 मात्रा दिल्या पाहिजेत आणि या 2 मात्रा देताना त्यामध्ये 14 दिवसाचं अंतर ठेवलं तर किंबहुना पावसाळा होईपर्यंत आपले शेळ्या मेंढ्या ज्या आहेत त्या रोगाविरुद्ध आपल्याला प्रतिबंध देऊ शकतो.
बरोबर. सर, आता कुक्कुट पक्ष्यांकडे वळूया. तर कुक्कुट पक्ष्यांची पावसाळ्यामध्ये कोणत्या प्रकारची काळजी आपण घेतली पाहिजे?
राज्यामध्ये सुमारे 2.5 कोटी हे परसातील कुक्कुटपालन आहे आणि सुमारे 5.5 कोटी पोल्ट्री फार्ममध्ये आपल्याला या ठिकाणी पक्षी दिसत असतात.
बरोबर आहे, बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणात पोल्ट्री फार्म्स आपल्या भागात आहेत आणि पावसाळ्याचा इतर पशुप्रमाणे त्यांच्या शरीरावरही परिणाम होत असतो. पोल्ट्री शेडमधली जर आर्द्रता वाढली तर त्या ठिकाणी कॉक्सिडिओसिस, साल्मोनेलोसिस, कोलायबॅसिलोसिस अशा आजारांना त्यांना सामोरं जावं लागतं. पोल्ट्री फार्मचे सुद्धा शेड जे आहेत जे गळत असतील तर ते पावसाळ्यापूर्वी आपण त्यांची गळती बंद केली पाहिजे. पोल्ट्री शेडच्या आजूबाजूला जर गवत वाढलं असेल की ज्यामध्ये जीवाणूंची संख्या जी वाढायला मदत होत असते तर त्या ठिकाणी ते आपण सुद्धा प्रतिबंध केला पाहिजे. जैवसुरक्षा पाळली पाहिजे. आणि परसातील जर आपण कुक्कुटपालन करत असो तर त्यांनासुद्धा पोल्ट्री फार्मच्या पक्षा इतकाच ताण येत असतो. जर त्यांचं जे गादी आहे आपण ज्याच्यावर कोंबड्या राहत असतात ते जर ओले झाले तर त्यांना कृमींची बाधा होऊ शकते, हगवणीची बाधा होऊ शकते. तर आपण त्यांना पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं पावसाळ्यापूर्वी जंतनाशक दिलं पाहिजे. त्याचनंतर जर वन्य पक्ष्यांशी त्यांचा जर संपर्क येत असेल पाणी किंवा खाद्य खाण्यासाठी तर त्या ठिकाणी तो संपर्क आपण टाळला पाहिजे. त्याचं जे शेड आहे ते पुरेसं कोरडं राहील या ठिकाणी आपण त्याचा काळजी घेतली पाहिजे.
सर, एवढं करून सुद्धा जर एखाद्या पशुचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्याची विल्हेवाट आपण कशा प्रकारे लावायची?
जनावरांचा मृत्यू झाल्यास ते जनावर जर आपण उघड्यावर टाकलं तर ते इतर जनावरांना आणि मानवी आरोग्याला सुद्धा धोकादायक आहेत.
हानिकारक आहे, बरोबर आहे.
त्यामुळं आपण त्याची मृतदेहाची विल्हेवाट जी आहे ते शास्त्रोक्त पद्धतीने लागली पाहिजे. मोठ्या पशुसाठी 8 फूट बाय 8 फूट आणि 6 फूट खोल असा खड्डा काढला पाहिजे. आपण जर पशु लहान असेल तर 6 फूट बाय 6 फूट आणि 4 फूट खड्डा काढला पाहिजे. खड्ड्यात जर तळाशी आपण चुन्याचा थर दिला पाहिजे किमान 1 इंचाचा. त्यानंतर मृतदेह ठेवून आपण परत एकदा त्याच्यावर चुना टाकला पाहिजे आणि 3 फूट कमीत कमी माती ही त्याच्या शरीरावर गेली पाहिजे. आणि पशुधन ज्या ठिकाणी पुरलेलं आहे ते वन्य प्राण्याद्वारे कुत्र्याद्वारे परत उकरू नये म्हणून आपण त्याच्या काटेरी कुंपण पण केलं पाहिजे. पशुधन पुरताना त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होणारी किंवा नदी नाले यांच्या काठी असलेली जमीन आपण टाळली पाहिजे.
इतर कोणकोणते रोग उद्भवू शकतात या व्यतिरिक्त?
पावसाळ्यामध्ये ज्यावेळी जनावर हे आपल्या चिखलामध्ये किंवा ओल्या जागेमध्ये चालत असतात, चरायला जात असतात, त्यावेळी त्यांच्या खुरामध्ये जखमा होत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेळ्या मेंढ्यामध्ये फुटरॉट नावाचा किंवा आपण ज्याला म्हणतो की पाय सुजतात त्या ठिकाणी नख्यामध्ये जखमा होतात तर अशा प्रकारचा आजार आपल्याला पाहायला मिळत असतो. यानंतर शेळ्या मेंढ्यातील PPR किंवा लाळ खुरकूत आजार यासारखे आजारसुद्धा जर पावसाळा लांबला किंवा अचानक असे हवामानात बदल झाले तर त्या ठिकाणी त्यांचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळत असतो.
सर, ज्यावेळेस पाऊस येतो किंवा पूर येतो, पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्यावेळेस शेतकरी बंधूंनी या पशूंची काय काळजी घेतली पाहिजे?
शेतकरी बंधूंनी हवामान खात्यामार्फत जे आपल्याला SMS किंवा संदेश येत असतात की या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे, तर त्या ठिकाणी अंदाज घेऊन आपलं पशुधन आहे त्या ठिकाणी सुरक्षित नेलं पाहिजे. मी मगाशी सांगितलं की गोटा बांधताना आपण पूरपट्ट्यात येता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
दुर्दैवानं काही असं निसर्गाच्या रौद्र रूपानं जर पशुधनाचा मृत्यू झाला तर आपण त्या ठिकाणी पहिल्यांदा महसूल आणि पशुसंवर्धन खात्याला कळवलं पाहिजे. जनावरांच्या कानातील बिल्ला ही आपण त्या जनावराचे मालक आहोत हे दाखवणारा एक घटक असल्यामुळे आपण तो बिल्ला आहे तो सुरक्षितपणे ठेवला पाहिजे. त्या पशुधनाचं शवविच्छेदन करून त्या ठिकाणी पंचनामा करून आपण जे नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाई मिळते त्यासाठी पशुपालकांनी महसूल खात्याकडे अर्ज केला पाहिजे.
आता शेतकरी बंधूंमध्ये लसीकरणाच्या बाबतीत काही गैरसमज आहेत, तर ते गैरसमज कोणकोणते आहेत?
लसीकरण करत असताना पशुपालकामध्ये सर्वात महत्त्वाचा गैरसमज असतो की लस टोचल्यानंतर जनावराला ताप येतो. पण आपण पाहतो की आपण लहान मुलाला जरी आपल्याला लस दिली तर त्या ठिकाणी त्या लहान मुलाला ताप येत असतो. म्हणजे लस ती कार्य करत आहे ह्याचं एक उदाहरण असतं. हा जो येणारा ताप आहे हा तत्कालिक असतो. 2-4 दिवसानंतर ताप कमी होऊन त्या ठिकाणी जनावर पूर्ववत येत असतं. यानंतर पशुपालकांचा एक समज असतो की लस दिल्यानंतर दुधामध्ये त्या ठिकाणी तूट दिसून येते, पण ही सुद्धा एक तूट आहे ती तात्कालिक असते. आपण जर त्याला चांगल्या प्रतीचा चारा दिला, पशुखाद्य चांगल्या पद्धतीचं दिलं तर ते दूध जे आहे ते पूर्वपदावर येत असतं. पण हा जो नुकसान जे होणार आहे हे तात्कालिक असतं, पण आपण जे पशुधन आहे ते पुढील एक वर्षासाठी त्या रोग प्रतिबंधात्मक ताकद त्याच्यामध्ये तयार करत असतो, हा आपला मोठा फायदा असतो. यानंतर बऱ्याचशा पशुपालकामध्ये गर्भपात होतो पशुमध्ये, ही एक गैरसमज असतो. तर सर्व लसी ह्या जर जनावर गाभण असेल तरी सुरक्षित आहे. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये लस टोचताना काही इजा होऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी लसीकरण थोड्या कालावधीसाठी करत नाही. पण त्याच्यामध्ये गर्भारपणी जर त्याला लसीकरण गेलं, त्या जे जनावरांचं जे वासरू होतं आहे किंवा रेडकू होतं आहे त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काही कालावधीमध्ये या रोगाविरुद्धची ताकद आपोआप त्याला मिळत असते. म्हणजे नवीन पिढीचं सुद्धा आपण त्या ठिकाणी त्या रोगापासून संरक्षण करत असतो. त्यामुळे पशुपालक बांधवांनी कोणतीही शंका न मनात ठेवता लसीकरण हे करून घेतलं पाहिजे. वारंवार आपण जर लसीकरण करत गेलो तर विविध रोग आपल्या देशातून आपण निश्चितपणे त्यांचं उच्चाटन करू शकतो आणि पशुपालकांचंही आर्थिक नुकसान आपण टाळू शकतो.
आमची माती आमची
आता पशुपालकांना सेवा देण्यासाठी कोणता टोल फ्री नंबर आहे का आणि खरोखरच सेवा पुरवल्या जातात का?
महाराष्ट्रामध्ये काही असा दुर्गम भाग आहे की त्या ठिकाणी पशुवैद्यकीय सेवा ही दुर्गम भागामध्ये पुरेशी पोचली जात नाही, म्हणून आदिवासी भागामध्ये आणि दुर्गम भागामध्ये पशुपालकांच्या दारात सेवा देण्यासाठी सन 21 पासून आपण मुख्यमंत्री पशुस्वास्थ्य योजना राबवत आहोत. त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत पशुचिकित्सा पथकंसुद्धा कार्यरत आहेत. सुमारे 153 अशी पथकं राज्यामध्ये कार्यरत असून त्यामधले जे पशुवैद्यक आहेत ते तज्ज्ञ पशुवैद्यक आहेत आणि या वाहनामध्ये पुरेशा ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या औषधासह आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पशुपालकाने 1962 या फोनवर फोन केला की त्याच्या महासंजीवनी ॲप आहे, त्या कॉल सेंटरमध्ये त्याची मागणी नोंदवली जाते आणि ज्या आजाराचं स्वरूप आहे की ज्या काही ठिकाणी जनावर अडवलेलं आहे, विषबाधा झालेली आहे, अपघात झालेला आहे, त्या आजाराचं स्वरूप ठरवून त्याप्रमाणे त्या ठिकाणी पशुवैद्यकीय डॉक्टर त्या ठिकाणी जाऊन त्याला सेवा देत असतात.
सर, रोग निर्मूलन करण्याकरता शासनाच्या कोणकोणत्या योजना उपलब्ध आहेत की ज्याचा लाभ आपले शेतकरी बंधू भगिनी घेऊ शकतील?
आपल्या देशातून विविध रोगांचं निर्मूलन झालं, जसं की लाळ खुरकत आहे, तर काही देशामध्ये आपण जे पशुजन्य पदार्थ आहेत ते निर्यात करू शकतो. याचबरोबर देशाच्या फायद्याबरोबर पशुपालकांचं जे रोगामुळे नुकसान होत असतं, बरेचसे पशुपालक विविध योजनातून किंवा कर्ज काढून पशु घेत असतात, काही अशा आजारामुळं रोगामुळं त्याचा मृत्यू झाला तर त्याला नुकसान होत असतं. आपण ज्यावेळी वारंवार लसीकरण करत जाऊ तर पशूंचं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या भागातून त्या रोगाचं उच्चाटन होतं आणि पशुपालन जे आहे ते आपल्याला फायदेशीर होत असतं. केंद्र पुरस्कृत पशुस्वास्थ्य व रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत लाळखुरकत आणि ब्रुसेलोसिस या दोघांच्या निर्मूलनासाठी आपण कार्यरत आहोत. सन 2030 पर्यंत देशातून लाळखुरकत रोगाचं उच्चाटन करण्यासाठी आपण सर्व पशुधनास वर्षातून 2 वेळा लाळखुरकत प्रतिबंधक लसीकरण करत असतो आणि जी 4 महिन्याची वासरं आहेत त्यांना आपण बूस्टर डोससह 1 महिन्यानंतर त्यांना लसीकरण करत असतो. याचबरोबर ब्रुसेलोसिस म्हणजे सांसर्गिक गर्भपात हा सुद्धा एक जीवघेणा आजार आहे ज्यामुळे पशूंचे गर्भपात होतात आणि पशुपालकांचं नुकसान होतं आणि हा एक पशुजन्य मानवी आजार पण आहे. म्हणून अशा ज्या कालवडी आहेत 4 ते 8 वया गटातील त्या सर्व कालवडींना आपण ब्रुसेलोसिस प्रतिबंधक लसीकरण करत असतो की एक वेळ अशी येईल की ही जनावरं ज्यावेळी मोठी होतील तर आपलं सर्व पशुधन हे ब्रुसेलोसिस लसीकरण केलेलं असेल आणि त्याच्या विरुद्धची ताकद आपल्या सर्व पशुधनामध्ये निर्माण झालेली असेल.
बरोबर बरोबर आहे सर.
यानंतर शेळ्या मेंढ्यातील PPR एक घातक आजार आहे. वरामध्ये क्लासिकल स्वाईन फीवर हा एक आजार आहे की ज्यामुळे साथी आल्यामुळे पशुपालकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि औषधोपचाराला आपल्याला त्या ठिकाणी फार कमी वाव मिळत असतो. तर या रोगांचंही उच्चाटन करण्यासाठी आपण दरवर्षी या सर्व पशुधनाचं लसीकरण करत असतो आणि ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. याच्यानंतर काही असे आजार आहेत की ठराविक भागामध्ये किंवा राज्याच्या प्राधान्याचे आजार आहेत, जसं की आपण लंपी चर्मरोगाविषयी चर्चा केली, तर अशा रोगांच्या लसीही या योजनेतून आपल्याला प्राप्त होत असतात.
सर, पशूंच्या विविध आजारांचं निदान करण्यासाठी कोणकोणत्या सुविधा सध्या उपलब्ध आहेत?
पशूंचे काही आजार आहेत की अनेक आजारामध्ये जनावरांमध्ये एकसारखी लक्षणं दिसत असतात, त्यांचं वेळीच निदान होणं फार गरजेचं आहे. जेवढ्या लवकर आपण त्यांचं निदान करू तेवढा प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण लवकर सुरू करून पशुधनाचं त्या ठिकाणी नुकसान टाळण्यात येत असतं. आपल्याला जिल्हास्तरावर जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येथे प्राथमिक निदान करण्याची सुविधा आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये 8 विभागीय पशुरोग अन्वेषण शाळा कार्यरत आहेत. यानंतर आपल्या राज्याची जी प्रयोगशाळा आहे, ज्याला आपण रोग अन्वेषण विभाग म्हणतो, ती प्रयोगशाळा ही पश्चिम विभागाची, देशाच्या पश्चिम विभागासाठी रेफरन्स लॅबोरेटरी आहे. आणि या ठिकाणी BSL 2 आणि BSL 3 सुविधा आत्ता आपल्या गेल्या काही दिवसामध्ये कार्यरत झालेल्या आहेत. आणि माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री आणि पंकजाताई मुंडे माननीय मंत्री यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालेलं आहे. या BSL 3 प्रयोगशाळेचं वैशिष्ट्य असं आहे की जे आजार असे आहेत की बर्ड फ्लूसारखे की जे पशुपासून माणसांना होऊ शकतात, अशा रोगांचं निदान करण्यासाठी त्या ठिकाणी हाय सिक्युरिटी लॅबोरेटरीज त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत की ज्यामुळे रोगाचा प्रसार थांबला जाईल आणि रोगनिदान त्याचं बिनचूक आणि वेळेत आपल्याला होईल आणि आपण त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना त्या ठिकाणी सुरू करू शकतो.
सर, जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण कोणता संदेश द्याल?
पशुपालक बांधवांनी आपले जे बहुमूल्य पशुपालन आहे ते सुरक्षित राहण्यासाठी त्यांची योग्य निगा ठेवली पाहिजे, त्यांचं व्यवस्थापन योग्यरित्या केले पाहिजे, नैसर्गिक आपत्तीसाठी आपण तयार राहिलं पाहिजे आणि शास्त्रोक्त दृष्टिकोन ठेवून आपण विविध प्रकारच्या लसींचं लसीकरण केलं, त्यांचं चारा पाणी निवारा जर आपण त्या ठिकाणी सुयोग्य ठेवलं तर निश्चितच पशुपालनापासून आपलं अर्थार्जन आपलं चांगलं होईल आणि आपल्या देशाच्या आर्थिक प्रगतीसुद्धा आपला हातभार लागेल.
सर, आपण या ठिकाणी आलात आणि जनावरांचे विविध आजार आणि त्याचं नियंत्रण, उपाययोजना या विषयावर इतकं सखोल असं मार्गदर्शन केलं. दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीच्या वतीनं मी आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.